जत तालुका शिवसेना शिंदे गट विधानसभा प्रमुखपदी वाळेखिंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील उद्योगपती माननीय महादेव हिंगमिरे यांची अभिनंदनीय निवड. जत तालुका शिवसेना शिंदे गटाच्या विधानसभा प्रमुखपदी वाळेखिंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील युवा नेते व उद्योगपती माननीय महादेव हिंगमिरे यांची मुंबई येथे अभिनंदनीय निवड झाली. या निवडीनंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे व मंत्री उदय सामंत यांनी त्यांचा मुंबई येथे जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे जिल्ह्यातील व जत तालुक्यातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. उद्योगपती माननीय महादेव हिंगमिरे हे गेले 10 ते 15 वर्षे जत तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्यांच्या पत्नी वाळेखिंडी तालुका जत जिल्हा सांगली येथे लोकनियुक्त सरपंच आहेत. गेल्या 3 वर्षामध्ये संपूर्ण वाळेखिंडीच्या गावाचा चेहरामोहरा बदलण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामे गावामध्ये राबवलेली आहेत. जत पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषदच्या माध्यमातून येणारा निधी गावामध्ये कशा पद्धतीनं खर्च केला पाहिजे तो त्यांनी अभ्यास करून या गावामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवून अनेक मोठा निधी या गावामध्ये खर्च केलेला आहे. तसेच अनेक वेगवेगळे उपक्रम या गावामध्ये त्यांनी राबवलेले आहे. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावगाड्यापर्यंत विकास पोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याचीच दखल घेऊन ते पुन्हा एकदा जत तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत. कालच मुंबई येथे त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांची त्यांनी मुंबई येथे भेट घेतली. यावेळी त्यांची जत तालुका शिवसेना शिंदे गट विधानसभा प्रमुखपदी निवड झालेली आहे. या निवडीनंतर जत तालुक्यातून त्यांचे विशेष अभिनंदन होत आहे. या निवडीनंतर पत्रकाराशी बोलताना माननीय महादेव हिंगमिरे म्हणाले, जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्याचा कलंक पुसण्यासाठी आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून जत तालुक्याच्या म्हैसाळ योजनेला 2000 कोटीचा निधी दिलेला आहे. या माध्यमातून संपूर्ण जत तालुक्याच्या पूर्व भागातील 65 गावे पाण्याखाली येणार आहेत. तसेच त्यांच्या माध्यमातून वेगवेगळी विकास कामे आपण जत तालुक्यामध्ये आणणार आहोत. संपूर्ण जत तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आपण प्रयत्न करणार आहोत. तसेच जत नगर परिषदेची निवडणूक शिवसेना शिंदे गटाच्या वतीने लढवून ती ताब्यात ठेवण्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांच्या मदतीने करणार असल्याचे त्यांनी या निवडीनंतर बोलताना जाहीर केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.